मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने Uddhav Thackeray यांच्याकडून सत्ता काढून घेण्यासाठी शिंदेगट फोडला. त्याचबरोबर शिंदेगटाने Uddhav Thackeray यांच्यावरती थेट आरोप केले आणि Uddhav Thackeray यांना सोडून थेट भारतीय जनता पक्षासोबत जाऊन Shivsena आणि धनुष्यबाणच ताब्यात मिळवला. अशातच aaditya Thackeray मैदानात उतरले आणि संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जाऊन त्यांनी थेट आव्हान दिले आणि युवा सेनेच्या सैनिकांना मात्र त्यांनी आपलंसं करण्यात काहीसं यश मिळवल्याचं पुन्हा दिसून येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार काँग्रेससोबत गेल्यामुळे आपण Uddhav Thackeray यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले हा आरोप केला. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणामुळे सगळेच ते आपल्या पक्षात आल्यामुळे त्यांच्या आरोपाला काहीच अर्थ राहिलेला नाही. तर aaditya Thackeray युवा सेनेमध्ये आज जबरदस्त पक्षप्रवेश झालेला आहे. एकीकडे ठाण्यात शिंदेगटातील शिवसेनेचा yuvasena मेळावा असतानाच मातोश्रीवरती ठाण्यातून बऱ्याच युवसैनिकांनी पक्षप्रवेश केल्यामुळे आता युवा सैनिकाला नवचेतना देण्याचं काम aaditya Thackeray करत असल्याचं पुन्हा दिसतंय. आपल्याला काय वाटतं याबाबत नक्की कमेंट करा व चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.